श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी ही श्रावण महिन्यात आलेली आहे आणि तब्बल एकवीस वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्यात अंगारक योग तयार झालेला आहे. श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र श्री गणेशांना समर्पित असणारी अंगारकी च चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही सर्वात मोठी चतुर्थी तिथी मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येकजण हे व्रत करत असतात आणि श्री गणेशाची पूजा करतात. अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत हे भगवान श्री गणेशांना समर्पित आहे, ज्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. आई वडिलांनी हे व्रत केलं तर मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका किंवा अडथळ्यांपासून मुक्ती असा होतो आणि ज्यामुळे गणपतीला प्रसन्न करून सर्व अडचणी दूर करण्याची एक महत्त्वाची परंपरा आहे. गणपती बाप्पांना संकट दूर करणारी देवता मानली जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशांची पूजा केली जाते आणि त्यानंतर शुभकार्य हे पार पाडलं जातं. बघा, अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतर तो उपवास सोडला जातो, तरच त्या उपवासाचं फळ जे आहे ते मिळत असतं. या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो चंद्रोदय आहे तो संध्याकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी होणार आहे. तर या दिवशी नऊ वाजून बारा मिनिटांनी आपल्याला चंद्राचे पूजन करून आरती करून हे व्रत सोडायचं आहे. तर या व्रताचं आपल्याला शुभफळ प्राप्त होतं. तर बघा, अंगारक चतुर्थीच्या दिवशी गणेश पूजन हे केल्याने गणेश तत्व जे आहे ते नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती जास्त प्रमाणात सक्रिय असतं, जागृत असतं आणि या दिवशी स्वतः श्री गणेश पृथ्वीवरती स आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे वातावरणात सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणात असतात आणि म्हणूनच या दिवशी आपण श्री गणेशांच्या सोबत पूजेच्या जर काही उपाय केले प्र तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळप्राप्ती होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय आहे, तो करा. तुमच्या हा उपाय केल्यामुळे सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. करोडोंची तुमचे कर्ज असेल तर तुमचे कर्ज देखील फिटेल, घरातील इडापिडा दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमची कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय जो आहे तुम्हाला मंगळवारी अंगारकी चतुर्थीचा करायचा आहे. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता. आणि बघा, हा जो उपाय आहे धार्मिक विधींमध्ये अत्यंत सुपारीला महत्त्व आहे, कारण ती पूर्णतः समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची स्थापना केली जाते, कारण ती पोकळ नसलेली पूर्ण फळ आहे म्हणून गणपती बाप्पांचं प्रतीक हे सुपारीला मानलं जातं. आणि बघा, प्रत्येक पूजेमध्ये त्यांचा मान असतो म्हणून ही पूजा किंवा शुभकार्यामध्ये आवर्जून वापरली जाते, ज्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित काही उपाय केल्याने धनामध्ये वाढ देखील होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी वाढते. आणि म्हणून जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी प शंभर टक्के प्रयत्न करताय, पण ते तुमचे काम पूर्ण होत इथेच, पण ते काहीतरी अडचणी येतात आणि ते काम पुन्हा अपूर्णच राहतं. तर अशा प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो अवश्य करायचा आहे. जसे बघा, तुमच्या घरात सतत आर्थिक समस्या येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच काय तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही, ती तुमच्यावर प्रसन्न नाही.
बघा, लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये सतत नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, जेव्हा आपल्या घरामध्ये काही इडापिडा असते तेव्हा आपल्या घराला जर कोणी न नजरबाधा केलेली असेल किंवा नकारात्मक ऊर्जा अस असेल आपल्या घरात तर असले प्रॉब्लेम आपल्या घरात येत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये हा अंगारकी चतुर्थीच्या योगावर उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये प्रत्येक शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडेल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत टाकून स्नान करायचं. यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ, खोबरं किंवा लाडू अर्पण करा. धूपदीप लावून वातावरण अर्प जे आहे ते तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि नंतर हा उपाय तुम्ही करायचा आहे किंवा मग संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. एक आता बघा, सुपारीचे दोन प्रकार असतात, एक पूजेची सुपारी, एक खायची सुपारी. आणि बघा, पूजेला आपल्याला जी सुपारी लागणार आहे ती आकाराने छोटी असते. आणि बघा, तुम्हाला ही कोरी सुपारी घ्यायची आहे. अगोदर तुम्ही कोणत्या पूजेमध्ये वापरलेली नसावी. बऱ्याच वेळा कसं होतं बघा, सुपाऱ्यांना कीडसुद्धा लागते, आतून पोखरलेली असते, किडलेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली तुम्हाला नवीन सुपारी घ्यायची. यानंतर एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ही सुपारी ठेवायची आहे. अकरा पळी शुद्ध पाणी तू तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा. नंतर सुपारी स्वच्छ पुसून काढायची. एका लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्या गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अंतरायचं आहे आणि एक रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आहे, ज्याला आपण रक्षासूत्र, लाल पिवळा धागा किंवा मौली धागा असं म्हटलं जातं. तर तो तुम्हाला रक्षासूत्राचा धागा घ्यायचा आणि त्या सुपारीवरती अकरा वेढे देऊन गुंडाळायचा आहे. आणि यानंतर ही सुपारी तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती, कपड्यावरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षेचं पठण करायचं आहे. शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुतीसह पठण करायचं. एक वेळा संकट नाशक स्तोत्र जे आहे तो पठण करायचं आणि सोळा वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा. यानंतर ही सुपारी तुम्हाला लाल कपड्यात बांधून घ्यायची आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायची आहे. आतल्या साईडली बांधली चालेल किंवा मग बाहेरच्या साईडून बांधली तरीही चालेल.
यामध्ये सुपारी आणि रक्षासूत्र असते, त्यामुळे सुपारी गणपती बाप्पांचं प्रतीक आहे जे आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येऊ देत नाही आणि रक्षासूत्र हे आपल्या घराचं रक्षण करत असतं, संरक्षण करत असतं. कुठली वाईट बाधा, नजरबाधा हे आपल्या घराला, आपल्या घरातील सदस्यांना लागत नाही आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. तर बघा, तिथूनच आपण आत बाहेर जातो आणि जेव्हा आपण त्या सुपारी खालून घरामध्ये येतो तेव्हा आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता बाहेरून आलेली तिथेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन आपण घरात येतो. तर अशी सुपारी तुम्हाला तुमच्या प्रवेश द्वाराजवळ बांधायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पैशांची आर्थिक अडचणी येत असतील तर तुमची पैशांची ही नेहमी तिजोरी खाली राहत असेल, घरातून पैसा निघून जात असेल तर तुम्हाला या दिवशी पूजेची सुपारी घ्यायची, सांगितल्याप्रमाणे सेव सेम सेवा करायच्या, उपाय करायच्या आणि ही सुपारी तुम्हाला पैशांच्या तिजोरीत ठेवायची. एखादा उद्योग व्यवसाय जर तुमचा चालत नसेल, वृद्धी होत नसेल तर तुम्ही ही अशी एक सुपारी घ्यायची आणि असाच उपाय करायचा आणि ही अभिमंत्रित करून ही सुपारी तुम्हाला जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तिथल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तिथे मुख्य दरवाजा असेल तर तिथे ठेवायचा. यामुळे उद्योग व्यवसायात वृद्धी होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलं असतील, शिक्षण घेत असतील, शाळेत असतील, कॉलेजमध्ये असतील, परंतु त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात परंतु अचानक परीक्षेला गेल्यानंतर त्यांच्या काहीच लक्षात येत नाही, आठवत नाही, ते पूर्णपणे विसरून जातात किंवा मग मुलांचं मन जे आहे ते अभ्यासात लागत नाही, अभ्यास करावा असा वाटत नाही त्यांना, हवं तसं यश त्यांना अभ्यासात मिळत नाही. तर हा एक उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आणि एक सुपारी घ्यायची आहे आणि ही सुपारी आणि दोन हिरवी वेलची तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून घ्यायची आणि आपल्या देवघरासमोर पोटली आपल्या उजव्या उजव्या हातात घेऊन एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर अकरा वेळा करा आणि नंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आणि ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवा, त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची. यानंतर ही पोटली दुसऱ्या दिवशी तुम्हाला बाप्पांसमोरून उचलून नेहमी बॅगमध्ये ठेवायची आहे. जेव्हा मुलं स्कूलला जातील तेव्हा ती मुलांच्या बॅगमध्येच राहिली पाहिजे, बाहेर काढायची नाही. स्वतः तुम्ही अनुभव घ्या, बघा तुम्हाला त्यात नक्की फरक पडेल, खूप चांगला फरक पडतो. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत आणि म्हणूनच सर्व देवांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून शिक्षणामध्ये त्यांना खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. म्हणून हा उपाय तुम्ही मुलांसाठी सुद्धा एक करू शकता. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत.
त्यामुळे हा उपाय जे आहे तुम्ही नक्की करा. या उपायांचे तुम्हाला बाप्पांच्या कृपेने शीघ्र फळ प्राप्त होईल. तुमच्या घरात जर सुतक असेल तर यातील कोणताच उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल स्त्रियांना तर त्यांनी हा उपाय करायचा नाही. पुरुषांनी किंवा मग घरातील मुलांनी केला तरी चालेल. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते.